कोल्हापुरातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नावावर 500 एकर जमीन असल्याचा आरोप केला होता. या आरोपावरून राजू शेट्टींनी क्षीरसागर यांना तुम्ही माझ्यावर 500 एकर जमीन असल्याचा कथित आरोप केला, ती सर्व संपत्ती बक्षीसपत्राद्वारे तुमच्या नावावर करण्यास मी तयार आहे. आज 12 वाजता सर्व कागदपत्रे घेऊन तुम्ही बिंदू चौकात या, असं प्रति आवाहन केलं होतं. त्यानुसार शेट्टी आज बिंदू चौकात बक्षीसपत्र घेऊन कार्यकर्त्यांसह हजर झाले असून क्षीरसागर यांची वाट पाहत आहेत. मात्र राजेश क्षीरसागर अद्याप तिकडे फिरकले नाहीत.
तुमच्यावर करण्यात आला होता. त्यानंतर त्याच 500 एकर जमीन नावावर करण्यासाठी आज तुम्ही बिंदू चौकात येण्याचं आवाहन केलं होतं, काय सांगा?
मी मागच्या 2-3 दिवस जिल्ह्याबाहेर होतो आणि त्या काळामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टींची सुद्धा 500 एकर जमीन आहे असं काहीतरी आरोप केल्याचं मी ऐकलं, माझ्या कानावर आलं आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की एखाद्या चळवळीला धार आली, निवडणुकीचा कालावधी आला तर आमच्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यांच्यावर नेहमीच अशा प्रकारचे आरोप या प्रस्थापितांच्याकडून केले जातात. एकदाच काय तो सोक्षमोक्ष होऊन जाऊन दे, एकदाच काय ते महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे, हे पावसाची उन्हातानाची पर्वा न करता आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही कळून दे आपण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय, कुणाच्या बुडाखाली आमदार आहे, कुणाच्या बुडाखाली पाणी जातं हेही कळून दे. म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित 500 एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सातबारे राजेश क्षीरसागर यांनी घेऊन यावेत. मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावरती करून द्यायला तयार आहे. त्या पद्धतीनं 500 रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षीस पत्राचा फक्त स्टॅम्प ड्युटी त्यांनी तेवढी त्यांनी भरायची आहे, ते भरायला माझ्यावर पैसे नाहीत. ती सगळी सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहे, त्याच्यावर गट नंबर सांगावे त्यांनी, ते टाकतो, त्याचे सातबारे दाखवावेत आणि त्याच्यावर सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा ज्योतिबा फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे. म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमवलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे. आणि म्हणून गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून मी इथे त्यांची वाट बघत थांबलेलो आहे. वकिलासहित मी सगळं तयार घेऊन आलेलो आहे, त्याच्यावर सही करणार आहे, अंगठा करणार आहे, म्हणजे माझी सही नव्हती असं म्हणायला कुणी वाव ठेवणार नाही. त्याचबरोबर काही शेतकरी असेही आलेले आहेत, राजू शेट्टीवर केलेले आरोप जे काही खरे असतील तर आम्ही आमचा सातबारा देऊन टाकतो असं म्हणून काही शेतकरी स्वतःचा सातबारा घेऊन आलेले आहेत. हे सारे सातबारा गोळा करायला मला माझा तर सल्ला आहे, त्या शक्तीपीठ महामार्गाच्या 50,000 कोटीतले तुम्हाला किती मिळणार आहे, त्यापेक्षा ह्या सातबाऱ्यातून भरपूर कमाई होणार आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिकाऊ शेती ही किमान 40 लाखाच्या खाली येत नाही, त्यामुळे हे सातबारे गोळा करावेत आणि त्यांनी घेऊन जावं असं माझं त्यांना सांगणं आहे.
तुम्ही किती वेळ थांबणार आहे आणि ते आले नाही तर?
ते आलेले नाही आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय बोलाल?
आता वाट बघायला लागलेला आहे, पाऊस तरी यायला लागलेला आहे, बघू काय होतं, लक्षणं कळतात. आणि ते येणार नसतील तर मग त्यांनी आता एकदा आरोप केलाय, ते जबाबदार आहेत, नौके नाहीत. त्याने मग माझं दुसरं म्हणणं असं आहे की 2009 साली ते पहिल्यांदा आमदार झाले, त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी कमाई आई कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाईला दान करावी, मंदिराचा जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल.
साहेब, काय सांगा, मोर्चात उतरले होते, मात्र संग्रामसिंह कुपेकर यांनी त्याचं संपूर्ण बिंग खोडले. कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम कुठेतरी होतंय.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे हे जे लोक आहेत हे किती खोटारडे आहेत, तकलादू आहेत, हे उदाहरण कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहितीप्रमाणे संग्रामसिंह कुपेकरांनी मागणी केली होती आणि एकही सातबारा जमा नाही प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेला आहे. म्हणजे मुळामध्ये चंदगड आजरा गडहिंग्लजला आजरातला काही भाग जातो, पण चंदगड आणि गडहिंग्लजला शक्तीपीठ महामार्ग जातच नाही. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल तसले सातबारे आणले तसे दाखवलं, पण एकही जमा केला नाही. म्हणजे याच्यावरून या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे हे समजून येतं.